नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर अवकाली 52 क्विंटल किमान दर 4500 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये. पुढील बाजार समिती पुणे अवकाली 39 क्विंटल किमान दर 8000 रुपये, कमाल दर 8500 रुपये, सर्वसाधारण दर 8250 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम अवकाली 350 क्विंटल किमान दर 5650 रुपये, कमाल दर 5730 रुपये, सर्वसाधारण दर 5650 रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी अवकाली 301 क्विंटल किमान दर 5300 रुपये, कमाल दर 5640 रुपये, सर्वसाधारण दर 5470 रुपये.